समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर घारगे यांना विजयी करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शिवसेना आणि इतर मित्रपक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मतदानादिवशी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करावेत असं आवाहन राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश सचिव रणजितसिंह देशमुख यांनी केलं आहे. वडूज येथे निवडणुकीसंदर्भात प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधताना रणजितसिंह देशमुख म्हणाले, या खेपेची निवडणूक एक व्यक्ती अथवा कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, तर विशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधातील ही लढाई आहे. गेले पंधरा वर्ष जयकुमार गोरे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. प्रत्येक निवडणुका ते पाण्याभोवतीच फिरवत आहेत. दोन हजार नऊ साली त्यांनी काँग्रेसचे माजी मंत्री स्वर्गवासी पतंगराव कदम यांची मतदारसंघात सभा आयोजित केली होती. या सभेत आमदारांनी सांगलीप्रमाणेच माण मतदारसंघातही मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजची स्वप्ने दाखवली होती. मात्र प्रत्यक्षात यापैकी एकही काम त्यांना करता आलं नाही. खटाव तालुक्यात वीस वर्षांपासून उरमोडीचं पाणी येत आहे, पण दरवर्षी त्याच त्या पाण्यात आंघोळ करून फोटो सेशन करण्यात त्यांना धन्यता वाटते. आता निवडणूक आली की यांना एम I D C औद्योगिकरण सुचू लागलंय. पंधरा वर्ष आमदार असताना असली भरीव कामे करताना त्यांचे कोणी हात धरले होते का, असा सवालही देशमुख यांनी यावेळी केला. निवडणुकीत लोकांना पैसे वाटणे, पैशाच्या माध्यमातून सत्ता आणि सत्तेच्या माध्यमातून पुन्हा पैसा, प्रशासनावर दडपशाही, कार्यकर्ते जनतेचा सन्मान करण्याऐवजी उपमर्द करण्यातच त्यांचं निम्म आयुष्य गेलंय. आमदार गोरे यांना काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मोठी ताकद दिली, पण त्यांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसला. स्वतःसाठी काही करण्याची त्यांची तयारी असते, मात्र आता जनतेनं त्यांना पुरतं ओळखलंय. सर्वसामान्य जनतेनं निवडणूक हातात घेतल्यामुळे त्यांचा पराभव अटळ आहे. मात्र महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धन हरपून निवडणुकीच्या शेवटच्या मिनिटापर्यंत निकराची लढाई लढावी. यावेळी वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजयदादा शिंदे, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर संतोष गोडसे, प्राध्यापक सदाशिव खाडे, हनुमंतराव भोसले, हनुमंतराव कोळेकर, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, विजय जगदाळे, आनंदा जगदाळे, अर्जुनराव पाटील, किशोर ढोले आदींसह गावोगावचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान प्रभाकर घारगे यांच्या प्रचारानिमित्त खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे यांनी गावोगावी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन प्रचाराचा चांगलाच धुराळा उठवलाय. दुष्काळी भागाची अस्मिता जोपासण्यासाठी प्रभाकर घारगे यांना मताधिक्यानं निवडून देण्याचं त्यांनी आवाहन केलंय.
या ठिकाणी मला बोलायची संधी दिलेली आहे. मी दोनच मिनिटामध्ये आपलं मनोगत संपवणार आहे. आज ही दहिवडीमध्ये ऐतिहासिक सभा घडत आहे. मी मानवासियांना सांगू इच्छितो, आपल्या इथलं जे नेतृत्व आहे ते कसं फसवं आहे. दोन हजार नऊ साली पतंगराव कदम साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी एक सभा झालेली होती आणि त्या सभेमध्ये या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी सांगितलेलं होतं की माण तालुका हा कशा प्रकारे अविकसित आहे आणि दोन हजार नऊ मध्ये सांगितलं होतं या तालुक्यामध्ये मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, औद्योगिकरण, सहकार्य सहकारामधून मोठं काम, तरुणांना हात द्यायचं काम, साखर कारखाना, सूतगिरण्या, विविध औद्योगिक प्रकल्प आणू. आज हे पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी आहेत, परंतु यातलं एकही काम ह्यांनी पंधरा वर्षामध्ये केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्या बरोबर राहून या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून पवार साहेबांच्या नियोजनामध्ये या ठिकाणी पाणी आणलं गेलं. या काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी पवार साहेब आपल्याला आश्वासित करू इच्छितो, माणची जनता ही काँग्रेसच्या विचाराची जनता आहे. काँग्रेसच्या या विभागातले सगळे कार्यकर्ते तन मन धनाने सन्माननीय प्रभाकररावजी घारगे साहेबांच्या बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर, शिवसेना आणि शेतकरी संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करत आहेत. मी परत एकदा सगळ्या तमाम मानवासी आणि खटाववासी जनतेला पवार साहेबांच्या साक्षीनं अपील करून सांगू इच्छितो की ही निवडणूक पवार साहेब तुमच्या माध्यमातून ह्या जनतेने हाती घेतलेली आहे. निश्चित घारगे साहेबांचा विजय हा ठरलेला आहे, हा हा जनसमुदाय सांगू इच्छितो. परत एकदा आपण सगळ्यांनी घारगे साहेबांच्या पाठीमागे उभं राहा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय जय महाराष्ट्र.
तालुक्यामध्ये ऐतिहासिक कामगिरी केली. हा भाग पाणीदार करण्याच्या बाबतीत आदरणीय पवार साहेबांनी खूप मोठं काम केलं. खरं तर या भागावर आदरणीय साहेबांचं कायमच लक्ष असतंय. आपण बघितलं, जबान में राम आणि बगल में छुरी अशा पद्धतीचा काम करणारा भाजप हा पक्ष आहे. लोकांची दशा आणि दिशाभूल करण्याचं काम या पक्षाच्या माध्यमातून होत असताना तरुणांना रोजगारापासून उपेक्षित ठेवणारा हा पक्ष आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी हा जगला पाहिजे, वाचला पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे आपले नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी उद्याच्या होणाऱ्या वीस तारखेला आपले नेते आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब यांच्या, प्रभाकर घारगे साहेब यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसावर माणसाला बटन दाबून आपण बहुमतांनी विजयी करावा असं आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्ताने करत असताना आपण बघितलं मित्र हो, मान खटावच्या राजकारणामध्ये माजी आमदार स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे असतील, स्वर्गीय माणदेशाचे सुपुत्र माजी आमदार सदाशिवराव तात्या पोळ असतील, यांनी प्रचंड पुरुषार्थ गाजवला. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये ह्या माणदेशामध्ये स्थिरावलेली जी राजवट आहे ती खाली करण्यासाठी उद्याच्या वीस तारखेला सर्वांनी तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबून पुनश्च एकदा आदरणीय प्रभाकर घारगे साहेबांना विजयी करावा असं आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि तानाजी चव्हाण, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.